सोशल मीडियावरती एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. ऑनड्युटी पोलीस कॉन्स्टेबलला वरिष्ठ अधिकाऱ्याने जेवताना उठवलं. पुढे काय घडलं पहा. व्हिडिओच्या शेवटी वरिष्ठ अधिकारी काय बोलत आहे तेही पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव उत्तर प्रदेशातील आझमगड येथे गेले होते. तिथे त्यांनी एका कार्यक्रमात उपस्थित दाखवली होती. त्यांच्यासोबत जे पोलीस कर्मचारी होते त्या दरम्यान हा प्रकार झाला. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत दिसते की कार्यक्रमात अनेक व्यक्ती सहभागी झालेले आहेत. त्यातील काही लोक जेवत असून या दरम्यान एक हवालदारने जेवण करण्यास सुरुवात केली. मात्र एस पीने त्यांना जेवताना पाहिलं आणि फटकारले आणि एस पी त्यांना म्हणाले की इथे ड्युटीवर आलात की जेवायला, कार्यक्रम झाला की जे जेवा, चला आता तिकडे. तिथे आलेल्या व्यक्तीने आपल्या मोबाईलमध्ये लपून हा व्हिडिओ कैद केलेला आहे. अनेक लोकांना याचं वाईटसुद्धा वाटत आहे. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.
हाँ, तो ऊपर यहाँ खाना खाने बुलाया है मैंने। यहाँ रखो प्लेट, बुलाओ इन्हें, प्लेट रखो यहाँ। प्लेट रखिए, चलो प्लेट रखो यहाँ। शर्म नहीं आती है बिल्कुल, ड्यूटी पे आए।